हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना आणि आनंदी आहात ना? महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? तर welcome back to my new vlog. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आणि खूप जास्त बेनिफिशियल होणार आहे सगळ्यांसाठी ज्यांना वजन कमी करायचं आहे पण व्यायाम अजिबात करायचा नाहीये. व्यायाम करायचा खूप कंटाळा येतो, आळस येतो व्यायाम करायला लागलं की. आणि आता तर उन्हाळा आहे, घामाघूम झालेलं अजिबात आवडत नाही. अशा सगळ्यांसाठी आजचा डाएट प्लॅन आहे. आणि हा क्विक डाएट प्लॅन नाहीये, परमनंट असा डाएट प्लॅन आहे जो तुम्ही नेहमी फॉलो करू शकता, कंटिन्यू फॉलो करू शकता, अशा पद्धतीचा डाएट प्लॅन आहे. तर दहा किलो वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल एका महिन्यामध्ये तर त्यासाठी हा डाएट प्लॅन आहे. म्हणजे एका महिन्यात तुम्ही दहा किलोपर्यंत वजन नक्कीच कमी करू शकता. हा डाएट प्लॅन तुम्ही कंटिन्यू सुद्धा फॉलो करू शकता. तर नेहमीप्रमाणे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मॉर्निंगमध्ये एक ड्रिंक घ्यायचा आहे, ते म्हणजे अँटी इन्फ्लामेटरी ड्रिंक असणार आहे. आणि सेकंड दोन असे ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक मीलला तुम्हाला दोन ऑप्शन आहेत जे तुम्ही ट्राय करू शकता. तर पहिलं जे आपलं सगळ्यात बेस्ट असं अँटी इन्फ्लामेटरी ड्रिंक आहे, ज्याच्यामुळे तुमच्या बॉडीतलं ब्लॉटिंग इन्फ्लामेशन दूर होणार आहे, त्याचबरोबर तुमची इम्युनिटीसुद्धा बूस्ट होणार आहे आणि खूप असे चांगले बेनिफिट्स तुमच्या बॉडीला या ड्रिंकपासून मिळणार आहेत. तर ते कोणतं ड्रिंक आहे आणि कसं प्रिपेअर करायचं ते तुम्हाला सांगते. त्यासाठी तुम्हाला एक पूर्ण ग्लास भरून गरम पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जी रॉ हळदी असते, म्हणजे जसं जिंजर असतं, म्हणजे जसं आलं असतं ना, तशी हळदसुद्धा मिळते. तर ते तुम्ही किसून त्याच्यामध्ये ॲड करायचे त्या गरम पाण्यात, किंवा जर ते अवेलेबल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही हळद पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काळ्या मिरीची जी पावडर असते ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. आणि हे आपलं बेस्ट असं समर अँटी इन्फ्लामेटरी ड्रिंक तुम्हाला घ्यायचं आहे. आणि आता समर सीझन संपायला थोडाच वेळ राहिलेला आहे, आता लवकरच पावसाळा सुरू होणार आहे. तर हा डाएट प्लॅन तुम्ही नक्कीच एक महिन्यासाठी कंटिन्यू फॉलो करू शकता. तर हे ड्रिंक तुम्हाला खूप बेस्ट असं रिझल्ट देणार आहे बेली फॅट कमी करण्यासाठी, इन्फ्लामेशन दूर करण्यासाठी, त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी. तर जर तुम्हाला हे ड्रिंक घ्यायचं नसेल तर आलटून पालटून तुम्ही दुसरं ड्रिंक सुद्धा घेऊ शकता, ते म्हणजे जिरा वॉटर. जिरा वॉटरसाठी तुम्ही जिरं रात्रभर भिजत ठेवू शकता किंवा जिरं गरम पाण्यामध्ये उकळवून तुम्हाला तो एक ग्लास पाण्याचा जिरा वॉटरचा रोज घ्यायचा आहे. सकाळी सात ते आठच्या दरम्यान उपाशी पोटी हे ड्रिंक तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे, याचे सुद्धा तुम्हाला खूप चांगले बेनिफिट्स मिळतात. म्हणजे वॉटर रिटेन्शन दूर करतं, तुमच्या बॉडीमध्ये जर स्वेलिंग होत असेल, ब्लॉटिंग होत असेल, म्हणजेच जर काही लोकांना प्रॉब्लेम्स असतात, बॉडी वगैरे सुजते, हातपाय सुजतात, चेहरा सुजतो, तर ते स्वेलिंग वगैरे तुमचं दूर होतं हे ड्रिंक घेतल्यानंतर. त्याचबरोबर इन्फ्लामेशनसुद्धा दूर होतं बॉडीमधून. आणि डिटॉक्स बॉडी करणं खूप गरजेचं असतं. बॉडी जेवढी डिटॉक्स होईल तेवढं तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. तर हे ड्रिंक तुम्ही दोन घेऊ शकता मॉर्निंग ड्रिंकमध्ये डिटॉक्स करण्यासाठी बॉडीला. ठीक आहे. नंतर तुम्हाला करायचं आहे आठ ते नऊच्या दरम्यान ब्रेकफास्ट. ठीक आहे. तर ब्रेकफास्टमध्ये सुद्धा तुम्हाला मी दोन असे मस्त आणि टेस्टी इझी टू प्रिपेअर म्हणजे खूप क्विकली तुम्ही आरामात बनवू शकता. आणि तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा तुम्ही कॉलेजला वगैरे जात असाल किंवा हाऊसवाईफ जरी असाल, इझी टू प्रिपेअर म्हणजे खूप लवकर बनणारा असा हा पहिला ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे. तो म्हणजे नो ब्रेड सँडविच. म्हणजे या सँडविचसाठी तुम्हाला ब्रेडची गरज पडणार नाहीये, पण बेस्ट आणि टेस्टी असं मस्त ब्रेकफास्टमध्ये तुम्ही सँडविच बनवू शकता आणि खूप फुलफिलिंग असा हा ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला दोन कप दोन छोटे कप बेसन लागणार आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हे सँडविच बनवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक थिक असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बेसन आणि त्याच्यामध्ये काही व्हेजिटेबल्स ॲड करू शकतो आपण. त्याचबरोबर काही स्पायसेस जसं की ब्लॅक पेपर, मीठ, हळद, तिखट किंवा चाट मसाला वगैरे जे तुम्हाला मसाले हवेत ते तुम्ही त्याच्यात ॲड करायचे आहेत. आणि जे टोस्टर असतं आपण ज्याच्यामध्ये सँडविच बनवतो त्याच्यामध्ये हे बॅटर तुम्हाला घालायचं आहे आणि ते दोन्ही बाजूनी व्यवस्थित टोस्ट करून घ्यायचं आहे. याचं मस्त असं टेस्टी असं सँडविच बनतं आणि ते एक संपूर्ण सँडविच तुम्हाला मिंट चटणी म्हणजे पुदिन्याची चटणी किंवा तुम्ही कोणती तुमच्या घरामध्ये जे कोणतं चटणी वगैरे बनेल त्याच्यासोबत तुम्ही ते खाऊ शकता. बेस्ट असा एकदम हेल्दी आणि टेस्टी असा हा ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे. खूप कमी कॅलरीजचा आहे आणि पोट तर एकदम भरणार आहे आणि चव तर लाजवाब, विचारूच नका. इतका मस्त असा हा ब्रेकफास्टचा पहिला ऑप्शन होता. यानंतर दुसरा ऑप्शन कोणता आहे, तर दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही फ्रूट स्मूदी घेऊ शकता. तर फ्रूट स्मूदीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीचं बनाना, पेर वगैरे जे कोणतं ग्वाव म्हणजे जे कोणतं तुमचं आवडतं फ्रूट असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲपल वगैरे ॲड करू शकता. आणि लो फॅट मिल्क ॲड करून त्याच्यामध्ये स्मूदीची रेसिपी मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओजमध्ये सुद्धा शेअर केलेली आहे, तर व्हिडिओसुद्धा अटॅच करते डिस्क्रिप्शनमध्ये, रेसिपी तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही फ्रूट स्मूदी घेऊ शकता, एक मोठा मीडियम साईज ग्लास, आणि मस्त तुम्हाला खूप त्याच्यातून छान बेनिफिट्स मिळणार आहेत, पोट तर खूप भरणार आहे. ठीक आहे. तर हे दोन झाले तुमचे ब्रेकफास्टचे ऑप्शन. यानंतर मिड मॉर्निंगला जर तुम्हाला भूक लागली थोडीफार तर तेव्हा तुम्ही काय खायचंय ते तुम्हाला सांगते.
तुम्हाला मिड मॉर्निंगला पुन्हा भूक लागली तर तुम्ही एक कप ग्रीन टीचा घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्ही कोणतंही तुमच्या आवडीचं एक फ्रूट घेऊ शकता. ठीक आहे, जसं की आता सीझन चालू आहे, कलिंगड असेल, मस्क मेलन असेल, म्हणजेच खरबूज आपण त्याला म्हणतो ते ते असेल, किंवा पपई वगैरे खाऊ शकता, कोणतंही ॲपल खाऊ शकता, कोणतंही तुमच्या आवडीचं एखादं फ्रूट तुम्ही खाऊ शकता. ठीक आहे, यानंतर तुम्हाला करायचा आहे लंच दुपारी एक ते दोनच्या दरम्यान. ठीक आहे, तर लंचमध्ये सुद्धा खूप हेल्दी, टेस्टी आणि एकदम फुल फिलिंग आणि तुम्हाला आवडणार आहेत असे मस्त असे दोन ऑप्शन तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला ऑप्शन त्यांच्यासाठी आहे जे राईस लवर आहेत. ठीक आहे, तर राईसमध्ये तुम्हाला मिलेट्सची खिचडी बनवायची आहे, मिलेट्स वापरायचे आहेत. ठीक आहे, त्याची खिचडी तुम्हाला बनवायची. आणि जर मिलेट्सची खिचडी नसेल तुम्हाला बनवायची तर तुम्ही ब्राऊन राईसची खिचडी बनवू शकता. ठीक आहे, दोन्हीला सुद्धा प्रोसेस सेम आहे.
Oddo millet and moong dal for about three to four hours.
जसं आपण आपली normal khichdi घरामध्ये बनवतो तशीच बनवायची आहे.
I love preparing my khichdi in the ghee. So here I am making wholesome and nutritious millet khichdi.
त्याच्यामध्ये तुम्हाला vegetables add करायचे भरपूर सारे, मसाले ॲड करायचे तुमच्या आवडीचे आणि थोडासा Maggi masala add करा, खूप मस्त आणि टेस्टी चव येते आणि वाटणार सुद्धा नाही He मिलेट्सची खिचडी आहे किंवा ब्राऊन राईसची, खूप छान चव येते.
We'll start by soaking barnyard millet, kodo millet and moong dal for about three to four hours. I love preparing my khichdi in ghee. So here I am using Two Brothers Organic Farms Pure Cultured Ghee, which is known for its purity and nutrition. Start by preparing a basic tadka, adding onions, ginger, garlic, green chili and veggies of choice. All the ingredients are mentioned in the caption below.
तर त्याच्यापासून तुम्ही खिचडी बनवायची, त्याच्यासोबत तुम्हाला एक Bowl भरून सॅलड खायचंय आणि सोबतच एक वाटी दही खायचं आहे.
Add in basic masala and now toast in the soaked millets and moong dal along with sufficient amount of water. Cook the khichdi for about three to four whistles and your delicious comforting khichdi is ready to serve hot.
तर हा तुमचा पहिला मस्त फुलफिलिंग टेस्टी असा लंचचा ऑप्श ऑप्शन आहे.
Let's make
हा झाला राईस लवरसाठी. आणि ज्यांना चपातीच खायची असते किंवा भाकरी खायची असते त्यांच्यासाठी सेकंड ऑप्शन आहे तो म्हणजे बीटरूट रोटी. त्याच्यासाठी तुम्ही मल्टीग्रेन आटा वापरा, त्याच्यामध्ये किसून बीटरूट घालायचा आहे आणि त्याच्यापासून तुम्ही रोटी बनवू शकता किंवा मग तुम्ही बाजरी किंवा ज्वारीची भाकरी खाऊ शकता. आता उन्हाळा चालू आहे तर शक्यतो ज्वारीची भाकरी खावा, कारण बाजरीच्या भाकरीमध्ये थोडीशी उष्णता, हीट जास्त असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये हीट वगैरे वाढेल, तर तुम्ही बाज बाजरीची भाकरी अवॉइड करा. ज्वारीची भाकरी खाऊ शकता किंवा मल्टीग्रेन रोटी खाऊ शकता एक मीडियम साईजची. त्याच्यासोबत तुम्ही घरात बनणाऱ्या भाजी कोणतीही खावा, फक्त बटाटा खायचा नाहीये, कारण बटाट्यामध्ये जरा फॅट्स जास्त असतात, बटाटा वजन वाढवण्यासाठी आपण खात असतो, तर बटाटा थोडा अवॉइड करा. बाकी मग तुम्ही लौकी वगैरे म्हणजे जे तोंडली वगैरे मिळतात त्या जास्त भाज्या हेल्दी असतात आणि पचायला सुद्धा मस्त असतात, टेस्ट सुद्धा छान बनते. भाज्या तुम्ही जशा बनवता घरात तशाच पद्धतीने बनवा, फक्त ऑइल कमीत कमी वापरा, मीठ कमीत कमी वापरा, खूप जास्त मिठाचं खायचं नाही, कमीत कमी तुम्हाला मीठ ॲड करायचंय आणि तेल त्याच्याबरोबर कमीत कमी ॲड करायचंय. तर अशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. त्याच्यासोबत सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा दह्याची वाटी आणि एक वाटी भरून तुम्हाला सॅलड खायचं आहे. ठीक आहे, तर हे दोन तुमचे लंचचे मस्त फुलफिलिंग, टेस्टी, यम्मी आणि इझी टू प्रिपेअर म्हणजे खूपच लवकरात लवकर बनणारे असे मस्त दोन ऑप्शन होते. यानंतर लंच तर आपला आता झालेला आहे, पोटभर लंच करायचा आहे, पाणी भरपूर प्यायचं आहे. दिवसभरामध्ये दोन ते तीन लिटरपर्यंत पाणी तुम्हाला पिलंच पाहिजे. ठीक आहे, नंतर इव्हनिंगला, आता इव्हनिंग स्नॅक्सला, आता इव्हनिंगच्या टाइमला तर भूक लागते, भलेही आपल्याला मिड मॉर्निंगला भूक नाही लागली तरी सुद्धा इव्हनिंगला नक्कीच भूक लागते. चार पाच पाच सहाच्या दरम्यान तर भूक लागतेच लागते. तर मग अशा वेळी काय खायचं? चहा वगैरे घ्यायची सवय असेल तर तुम्ही नक्कीच चहा घेऊ शकता. शुगर त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची ॲड करायची नाहीये. दुधाचा चहा प्यायला तुम्हाला अलाउड आहे, पण साखर त्याच्यात ॲड नाही करायची. कॉफी सुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्याच्यात सुद्धा साखर ॲड करायला अलाउड नाहीये. साखर वगैरे ॲड करू नका. साखरमुळे काय होतं, जास्त शुगर खाल्ल्यामुळे इन्सुलिन लेवल वाढते आणि इन्सुलिन लेवल वाढते जेवढ्या जेवढ्या वेळा दिवसभरात तुम्ही खाता त्याच्यात काही काही गोष्टींमध्ये थोडी ना थोडं ग्लुकोज असतंच आणि त्याच्यातून इन्सुलिन लेवल वाढते आणि इन्सुलिन लेवल जेवढ्या जेवढ्या वेळा दिवसभरात वाढते ना तेवढं तेवढं वजन सुद्धा तुमचं कमी व्हायला मदत होत नाही. त्यामुळे कमीत कमी वेळा खाण्याचा प्रयत्न करायचा दिवसभरामध्ये, जेणेकरून इन्सुलिन कमीत कमी वेळा बॉडीमध्ये तयार होईल. ठीक आहे, तर इव्हनिंगला तुम्हाला हे खायचंय, त्याच्यासोबत थर्टी ग्रॅम म्हणजे तीस ग्रॅम तुम्ही रोस्टेड मखाने खाऊ शकता. हे झालं तुमचं इव्हनिंग स्नॅक्स. यानंतर मग इव्हनिंग स्नॅक्स झालं की मग आपल्याला रात्री सात ते आठच्या दरम्यान डिनर करायचा आहे, म्हणजे रात्रीचं जेवण फिनिश करायचंय. शक्यतो रात्रीचं जेवण लवकरात लवकर करायचा प्रयत्न करायचा, कारण मग ला-, जास्त लेट झालं का मग ते डायजेस्ट होत नाही. त्यामुळे डिनर तुम्हाला लवकर करायचा आहे सात ते आठच्या दरम्यान, म्हणजे डायजेशन चांगलं होतं आणि पचतंसुद्धा जेवलेलं लवकर. तर मग डिनरमध्ये तुम्हाला बेस्ट असे मस्त दोन यम्मी आणि टेस्टी ऑप्शन सांगणार आहे, जे बनवायला तर अजिबात वेळ लागणार नाहीये, प्रिपरेशनसुद्धा खूप काही करायला लागणार नाहीये, लगेच इझी टू प्रिपेअर असे दोन डिनरचे ऑप्शन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिला ऑप्शन जो आहे तो म्हणजे मुगडाळीचा चिला. तर मुगडाळीचा चिला बनवण्यासाठी तुम्ही कोणतीही मुगडाळ यूज करू शकता. हिरवी मुगाची डाळ वापरा, म्हणजे हिरवे मूग वापरा किंवा मुगाची डाळ वापरा. तुम्हाला ते भिजत घालावे लागतील, मगच त्याचा मुगडाळ चिला बनेल. तर त्याच्यामध्ये फार काही तुम्हाला जास्त एफर्ट्स घ्यायची गरज नाहीये. शिजवलेली मूगडाळ फक्त वाटून घ्यायची मिक्सरला, त्याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे ॲड करून आणि त्याचे छान असे मुगडाळीचे चिले बनवायचे. दोन तीन मुगडाळीचे चिले तुम्ही आरामात खाऊ शकता. खूप लो कार्ब्स म्हणजे कार्ब्स नसल्यासारखंच असा आपला डिनर आहे आजचा. High in proteins, in fibre, म्हणजे प्रोटीन्स फायबर खूप आहेत, त्यामुळे वेट लॉसला भरपूर मदत होणार आहे. तर मुगडाळीच्या चिल्यांसोबत तुम्ही छान अशी कोणतीही पुदिन्याची चटणी खावा किंवा नारळाची चटणी खावा, जी कोणती चटणी तुमच्या घरात अवेलेबल असेल ती तुम्ही त्याच्यासोबत खाऊ शकता.
आणि मस्त असा डिनर तुमचा एन्जॉय करू शकता. यानंतर सेकंड म्हणजे दुसरा जो ऑप्शन आहे डिनरसाठीचा तो म्हणजे पनीर टिक्का किंवा पनीरच्या ऐवजी सोया चंक्स वापरू शकता. सोया टिक्का बनवा, चिकन टिक्का बनवा. तर खूप सुपर इझी आणि सुपर टेस्टी असा हा पण ऑप्शन आहे. आणि टिक्का बनवायला खूप इझी आहे, त्याला काय दही वगैरे लावायचं, काही मसाले लावायचे, त्याच्यासोबत शिमला मिरची, कांदा असे सॅलड कोणतं सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करा आणि ते सॅलड आणि पनीर टिक्का मस्तपैकी तुम्ही रात्रीच्या डिनरमध्ये एन्जॉय करा. भरपूर असं प्रोटीन तुम्हाला चिकनमधून सुद्धा मिळतं, पनीरमधून सुद्धा मिळतं आणि सोयामधून सुद्धा मिळतं. तर भरपूर प्रोटीन आहे याच्यामध्ये, सोबत सॅलडमध्ये फायबर्स खूप असतात. तर छान असा तुमचा अजिबात नो कार्ब्स असा डिनर रात्रीचा होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला पोटाची चरबी लवकरात लवकर कमी व्हायला मदत करणार आहे, कारण याच्यात अजिबात कार्ब्स नाही आहेत, प्रोटीन फायबर खूप आहेत, त्यामुळे मग मस्त तुमची पोटाची चरबीसुद्धा कमी होईल आणि वजनसुद्धा लवकरात लवकर कमी होईल जर हा डाएट प्लॅन तुम्ही पूर्ण महिनाभर व्यवस्थित फॉलो केला तर. ठीक आहे. यानंतर तुम्हाला बेड टाईम ड्रिंकमध्ये काय घ्यायचं आहे, तर बेड टाईम ड्रिंकमध्ये सुद्धा तुम्हाला दोन बेस्ट ऑप्शन सांगणार आहे. पहिला जो ऑप्शन आहे तो आहे कॅमोमाईल टी. आता कॅमोमाईल टी तुम्हाला ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, किंवा तुम्ही बाहेरसुद्धा अवेलेबल असेल कुठे तर तुम्ही घेऊ शकता तिकडून. ठीक आहे. तर ऑनलाईन थोडंसं स्वस्त पडतं, त्यामुळे ऑनलाईन फार काही त्याची प्राईस नाही आहे, दीडशे दोनशे रुपयेमध्ये मिळून जाईल. आणि मस्त त्याचे रिझल्ट्स आहेत बेली फॅट लॉससाठी, इम्युनिटी बूस्ट करतं भरपूर आणि तुम्हाला झोप वगैरे येत नसेल तर झोपसुद्धा छान लागते. स्ट्रेस तुमचा जर स्ट्रेस वगैरे असतो तो दूर होतो, छान रिफ्रेशिंग वाटतं. त्याचबरोबर बेली फॅट लॉस करायला मदत करतं आणि अँटीऑक्सिडंट्स कॅमोमाईल टीमध्ये भरपूर जास्त असतात, त्यामुळे वजन कमी करायला तुम्हाला खूप हेल्प होते. ठीक आहे. तर हा झाला पहिला ऑप्शन. पण तरीसुद्धा तुम्हाला जर बाय वगैरे करता येत नसेल, म्हणजे विकत घ्यायला काही प्रॉब्लेम असतील, तर तुम्ही मग घरात जे जिरं अवेलेबल असतं किंवा ओवा अवेलेबल असतो त्याच्यापासून ड्रिंक बनवू शकता. म्हणजे जिऱ्याचं पाणी, जिरं तुम्हाला पाण्यामध्ये उकळवून घ्यायचं आहे आणि एक कप तुम्हाला ते जिरा वॉटर प्यायचं आहे, किंवा मग तुम्ही सेम ओव्यासोबत करू शकता, ओवा पाणी ते तुम्ही पिऊ शकता ओव्याचं. ठीक आहे. याचे सुद्धा खूप चांगले बेनिफिट्स आहेत, इम्युनिटी बूस्ट करेलच, त्याचबरोबर बॉडीतलं ब्लॉटिंग असेल, स्वेलिंग असेल ते दूर करतं, इन्फ्लामेशनसुद्धा दूर करतं आणि छान तुमची पोटाची चरबी कमी करायला तुम्हाला मदत करतात हे दोन्हीसुद्धा ड्रिंक. तर या तिन्हीमधलं तुम्ही कोणतंही ड्रिंक बेड टाईम ड्रिंक म्हणून यूज करू शकता. तर याचबरोबर तुम्हाला दोन ते तीन लिटर, चार लिटरपर्यंत पाणी दिवसभरामध्ये प्यायचं आहे बॉडीला हायड्रेट ठेवण्यासाठी आणि टॉक्झिन्स बॉडीतले फ्लश आउट करण्यासाठी. ठीक आहे. तर हा संपूर्ण डाएट प्लॅन तुम्हाला पूर्ण एक महिन्यासाठी फॉलो करायचा आहे. तुम्हाला मस्त असा बेस्ट रिझल्ट मिळणार आहे आणि दहा किलो वजन तुमचं नक्कीच कमी झालेलं तुम्हाला दिसेल.
तर सुंदर अशा एकदम इझी अशा सगळ्या रेसिपी आहेत. हाऊसवाईफ असाल किंवा ऑफिस गोईंग असाल तरीसुद्धा तुम्ही आरामात या रेसिपी सगळ्या फॉलो करू शकता अशा आहेत. त्यामुळे बनवायला सुद्धा फार वेळ लागणार नाही आणि खूप एफर्टसुद्धा त्याच्यात टाकायला लागणार नाहीत. शिवाय तुम्ही टिफिनला वगैरे सुद्धा या रेसिपीज नेऊ शकता. तर नक्कीच हा डाएट प्लॅन करून बघा आणि मला रिझल्ट शेअर करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत, कोणत्या मैत्रिणी असतील त्यांना जर वजन कमी करायचं असेल एकदम इझी, सोप्या आणि सिंपल पद्धतीने, तर त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या व्हिडिओचा नक्कीच बेनिफिट होईल. तर चला मग हे सगळं फॉलो करण्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांसोबत नक्की सल्ला घ्या आणि मगच फॉलो करा, कारण प्रत्येकाचा बॉडी टाईप असतो तो वेगळा असतो. मी जे फॉलो करते ते तुम्हाला सूट होईलच असं नाही, त्यामुळे डॉक्टरांशी सल्ला घ्या आणि मगच गोष्टी फॉलो करा. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करूयात. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या छान छान कंटेंटसाठी, एक्सरसाइजेस व्हिडिओजसाठी, डाएट प्लॅनसाठी, फॅमिली व्लॉग असेल किंवा ट्रॅव्हल व्लॉग्स असतील, अशा वेगवेगळ्या छान छान कंटेंटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच मिळून जाईल. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा, फिट राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. बाय.